नमस्कार, B10 news मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत. खासदार विशाल पाटील यांनी शेतकऱ्यांच्या जलसिंचनाच्या समस्या, पाणी वाटपातील तांत्रिक अडचणी तसेच प्रलंबित योजनांच्या कार्यवाहीचा आढावा घेण्यासाठी शनिवार दिनांक 15 मार्च 2025 रोजी सांगली पाटबंधारे मंडळ, वारणाली विश्रामबाग येथे महत्त्वपूर्ण बैठक घेतली. या बैठकीत ताकारी, आरफळ, म्हैसाळ, टेंभू, विसापूर, पुणदी, डोंगरवाडी, भोसे, कराड, कृष्णा कॅनॉल या जलसिंचन योजनांशी संबंधित मुद्द्यावर चर्चा करण्यात आली. यावेळी संबंधित विभागाचे अभियंते, पदाधिकारी, कर्मचारी तसेच स्थानिक शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीत शेतकरी बांधवांनी आपल्या अडचणी, समस्या तसेच जलसिंचन व्यवस्थेतील त्रुटी या संदर्भात लेखी स्वरूपात तक्रारी सादर केल्या. या योजनांमध्ये येणाऱ्या अडथळ्यांवर उपाययोजना करण्यासाठी आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांना पाण्याचा लाभ मिळावा यासाठी तात्काळ कार्यवाही करण्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आल्या. जलसिंचन व्यवस्थेच्या बळकटीकरणासाठी शेतकऱ्यांच्या हक्काचे पाणी वेळेवर मिळावे यासाठी प्रत्येक टप्प्यावर पारदर्शक कारभार होण्यासाठी सतत पाठपुरावा केला जाईल. शेतकऱ्यांना पाणी देण्यासाठी प्रयत्नशील राहू, असे खासदार विशाल पाटील यांनी बैठकीत सांगितले. यावेळी बेडग येथील शेतकरी यांनी लघुवितरिका टप्पा क्रमांक 3च्या समस्या खासदारांसमोर मांडल्या. पाणी उशाला व कोरड घशाला. इतके दिवस मुख्य कालव्याला पाणी येऊनही शेतकऱ्यांना पाणी मिळत नसल्याच्या तक्रारी मांडल्या. यावर तातडीने खासदार विशाल पाटील यांनी पाटबंधारे विभागाला सूचना करून शेवटच्या शेतकऱ्यांपर्यंत पाणी पोहोचवण्याचे आदेश दिल्यानंतर तातडीने पाटबंधारे विभाग कार्यरत झाला आहे. यावेळी बैठकीत बेडगचे संभाजीराजे पाटील, बाळासाहेब नल्लवडे, शांतीनाथ लिंबिकाई, कलगोंडा पडसलगे, तुकाराम बंडगर, संजय संकुनट्टे, नामदेव माने, शरद पाटील, सारंग माळी, बंडू पांडेगावे, अर्जुन जाधव, सुनील जाधव, लक्ष्मण देवकाते, दिलीप जाधव, पिंटू चौधरी, रमेश पाटील, महेश आवटी व इतर शेतकरी उपस्थित होते.
योजनेचं आवर्तन सुरू होऊन 2 महिने उलटलं तरी पण बेडगमधील मायनर 3च्या म्हणजे लघु वितरक क्रमांक 3च्या लाभ क्षेत्रात शेतकऱ्यांना पाणी येत नव्हतं. म्हणजे असं होत होतं की पाणी उशाला आणि कोरड घशाला अशी अवस्था झाली होती. त्या मायनर 3मध्ये बंदिस्त पाईपलाईनचा घाट या पाटबंधारे विभागाने घातला होता. आम्ही शेतकरी वारंवार सांगत होते, हे बंदिस्त पाईपद्वारे पाणी आमच्या बांधावर पोहोचणार नाही. तरी देखील त्यांनी काही शेतकऱ्यांची मागणी असेल किंवा त्यांची टेक्निकल त्यांचं काय सर्वे असेल त्याला अनुसरून त्यांनी बंदिस्त जे पाईपलाईन करत होते त्या पाईपलाईन सुरुवातीला पाईप होती ती 600ची होती, पण ते नंतर पाईपलाईनचा ज्यावेळेला निर्णय घेतला त्यावेळेला 300ची लहान पाईप घातली. त्यावेळेला देखील सगळे शेतकरी आम्ही आंदोलनाच्या तयार होतो. आम्ही सांगतो त्यांना हे पाईपलाईन पाणी आम्हाला पोहोचणार नाही, लाभ क्षेत्र भरपूर मोठा आहे याचं. तरी देखील पाईपलाईन केलं. पाईपलाईन केली ती केली, त्या पाईपलाईनमध्ये व्यवस्थित ट्यूब लेवल नाही, जवळजवळ अर्धा फूट ते 1 फुटाच्या वर खाली आहेत. त्या प्रत्येक पाईपलाईन जॉईंट आहे ते झिगझॅग झेड पद्धती एस पद्धतीने जोडलेलं आहे. त्यामुळे आम्ही सांगतो त्यांना की पाईपलाईन मुजवू नका.
तरी पण त्यांनी पाईपलाईन मुजवली. आता शेतकऱ्यांच्या फक्त 10% शेतकऱ्यांना गेल्या पाईपलाईनवर पाणी जात नाही. त्यामुळं आम्ही आपल्या जे सांगली लोकसभा क्षेत्राचे सन्माननीय खासदार माननीय विशालदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या अध्यक्षतेखाली काल जी वारणाली येथे बैठक झाली, त्या बैठकीला पाटोळे साहेब होते, कोरे सर होते, थोरात मॅडम होते व पाटबंधारे सर्व अधिकारी होते व बेडगीतील व सर्व तालुक्यात जिल्ह्यातील शेतकरी उपस्थित होते. आमच्या बेडगीतील सर्व शेतकऱ्यांनी त्यांच्यापुढे बाजू मांडली. जी पाणी जाऊन 2 महिने झाले तरी आमच्या 10% देखील शेतकऱ्यांना पाणी मिळत नाही. कुठल्या तेलच्या म्हणजे शेवटच्या शेतकऱ्यांना पाणी मिळणं अशक्य आहे. त्यामुळे आम्हाला पाट काढून पाणी द्यावं. त्यांनी उपाय 2-3 सांगितलं होतं, मोटर टाकून देतो, पाईप काढतो, पण त्यांना जाणं शक्य नाही. प्रॅक्टिकल न करत बसता आम्हाला पाट पूर्वी जसं पोट कालवा होता तसंच कालवा काढून आम्हाला मिळावा. त्या पद्धतीनं आदरणीय विशालदाने आदेश दिल्याप्रमाणे संबंधित विभागाकडे आजपासून पोट कालवा काढायचं पूर्व काम चालू आहे. तरी देखील पाणी आमच्या बांधावर नाही, पूर्ण ही जबाबदारी आता काम चालू आहे. आमच्या तोंडाला पाणी पोचलं आम्ही गप बसणार नाही. पाणी जबाबदारी बांधा शेतकरी बांधावर त्यांनी जबाबदारी पूर्णपणे पाटबंधारे विभागाच्या संबंधित अधिकाऱ्यांची पाटबंधारे विभागाची आहे. जे पाणी आमच्या शेतकरी पूर्वी सगळं घ्यायला आम्ही बेडगच्या शेतकरी संबंधित सर्व अधिकाऱ्यांचा सत्कार करू, त्यांचं स्वागत करू. आमचं कायम शेतकरी आणि मायनर 3 मध्ये लाभ शेतकरी कायम सगळ्या अधिकाऱ्यांना माहिती आहे. पाणीपट्टी भरणं सर्वात त्यांचा अग्रेसर पुढे वाटा असतो. कायम पाणीपट्टी ॲडव्हान्स भरली जाते, आता देखील भरली आहे तरी देखील पाणी मिळत नाही. आज काम चालू झालं आहे. त्याबाबत मी प्रशासनाचा असू दे किंवा खासदार विशाल यांचा आभार मानतो गावच्या वतीनं, शेतकऱ्यांच्या वतीनं. पण हे काम जोपर्यंत आमच्या शेतकरी बांधापर्यंत सर्वांच्या शेवट शेतकऱ्यांच्या पाणी तोपर्यंत आमचा असा लढा चालूच राहील. त्यांनी लक्ष घालून व्यवस्थित पाणी द्यावं अशी त्यांना कळकळीची विनंती करतो.
झालेल्या मीटिंगप्रमाणे आजच संबंधित कॉन्ट्रॅक्टरना ते पोकलेन मशीन घेऊन काम चालू केलेलं आहे आणि त्यांना खात्री नाही, पण 100% शेतकऱ्यांपर्यंत पाणी पोचवायची जबाबदारी संभाजीनगरने मी घेतलेली आहे आणि ती जबाबदारी कोणत्याही क्षणी उद्याच्या 2 दिवसात शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पाणी न्यायची जबाबदारी आम्ही घेतली आहे. ती 100% पार केल्याशिवाय सोडणार नाही.